हे गोल्डफिश आहे.
ओ, आपली छोटी मांदेळी वाटते मला वाटतं. ते फाइंडिंग निमो, त्यामध्ये निमोच आहे हा.
हा, फाईन. हे ब्रीडिंगसाठी ठेवलेले आहे.
ओके,
ही या कपवर अंडी देणार. रेड कॅप गोल्डफिश असं म्हणतात त्याला.
रेड कॅप, हा बरोबर. त्याला अशा मिशा की असं काहीतरी लांब लचक देखील आहे.
हो, याला टायगर ऑस्कर म्हणतात.
हा, हे पाणी तुम्ही खारं बनवता की खाडीचं की समुद्राचं कसं काय आहे?
खारं
तुम्ही याची रचना बघितली तर आपल्या मधमाशीचं जे पोळं असते ना, त्याची काय किंमत आहे?
याची ना अडीचशे पासून चालू आहे.
म्हणजे जसं डॉल्फिन जाते तसं.
आणि हा हा
नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आपण मागच्या भागामध्ये विकासची खेकड्यांची शेती पाहिली. आजच्या भागामध्ये आपण विकास खाऱ्या पाण्यातले आणि गोड्या पाण्यातले शोभिवंत मासे कसे पाळतो आणि ते कशी विक्री करतो ह्याबद्दल आपण हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासोबतच मागच्या भागामध्ये म्हणजे खेकड्यांची शेतीला आपण जो भरभरून प्रतिसाद दिला, म्हणजे आपलं फेसबुक पेज जे आहे Sunil D'Mello व्हिडिओज, ह्यावरती दोन दिवसामध्ये तब्बल तेवीस लाख व्ह्यूज आपल्या खेकड्यांच्या शेतीच्या व्हिडिओला आले. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही आपलं फेसबुक पेज, इंस्टाग्राम पेज आणि व्हॉट्सॲप चॅनल जे आपण सुरू केलेलं आहे ते त्याच्या लिंक आपण देणार आहोत. जरूर ते जाऊन तुम्ही फॉलो करा, ही तुम्हाला विनंती आहे. चला पाहूया पुढील व्हिडिओ. मंडळी, आता आपल्याला विकास त्याने जे खाऱ्या पाण्याची जी कोणती मच्छी असते, शोभिवंत मासे, हा पण खारा मासे, खाऱ्या पाण्यातली, ते आपल्याला दाखवणार आहे.
शोभिवंत मासे, जी फिश टँकची असते मच्छी, खाऱ्या खाऱ्या पाण्यातली खाऱ्या.
चला बघूया आपण. ओ अच्छा, हे कसले टँक आहेत विकास?
याला बायोफ्लॉक असं म्हणतात.
ओके
आणि सध्या तरी यामध्ये मी पाणी स्टोअर करतोय. जो खारा पाणी आहे तो पावसामुळे सॅनिटी मिळत नाही आहे, ती क्रॅबसाठी आणि या फिशसाठी पण तो आम्ही स्टोअर करतोय.
ओके, हां, अच्छा, ओके, आपल्या गरजेनुसार तेव्हा आपण वापरतो.
आणि मग पाहिजे तेवढं आपण हो गरजेनुसार आपण.
ह्याबाबत आपण एक व्हिडिओ केलेला आहे आगटनचा, तो देखील तुम्ही जरूर पहा. आम्ही लिंक द्यायचा प्रयत्न करतो. या आपण पाहूया शोभिवंत मासे खारा पाण्यातले. ओके, अरे इथे तर बरेच टँक दिसत आहेत आपल्याला. हे काय आम्हाला जरा समजावून सांगा ना, ह्याची काय प्रोसेस आहे?
हे कांदळवन सहव्यवस्थापक संस्था जी आहे, जी मँग्रोव्ह फाउंडेशन म्हणून आपण ओळखतो त्यांना, जी पालघरला त्यांचे ऑफिस आहे, तर त्या लोकांनी ही आपल्याला सबसिडी म्हणून आपल्याला दिलेली आहे.
हा, बरोबर, हा, ओके,
आणि यामध्ये ना असे आपल्याकडे दोन सेड आहेत.
हा,
एकामध्ये आपण फ्रेश वॉटरचं करतो, आपण नंतर ते दाखवू गोड्या पाण्याचं, आणि हे मरीन वॉटर म्हणजे खाऱ्या पाण्याचं.
ओके, म्हणजे गोड्या पाण्याचं. ओके, अच्छा, मग हे टँक, हे टँक कसले आहे? प्लास्टिक.
हे हे फायबरचे टँक आहे आणि यामध्ये आपण पाणी स्टोरेज करतोय.
ओके, मग हे पाणी खारा पाणी आहे, हे पाणी तुम्ही खारा बनवता की खाडीचं की समुद्राचं कसं काय आहे?
खारं नाही नाही, हे पाणी आहे ना, हे खाडीचं पाणी आहे.
हा, ओके, अच्छा, हा,
आपण बनवू पण शकतोय फिशसाठी. बाकी क्रॅबसाठी वगैरे पाणी बनवत नाही.
बनवू नाही शकत. ओके,
बाकी फिशसाठी आपण बनवू शकतो, पण आपल्याकडे नॅचरल पाणी आहे तर बनवायची जरूरत नाही.
हा, खाडी आपली जवळच आहे.
हो हो. तर हा एक हो पंपनी वगैरे आणणार, ते बाहेर ज्या टँक दाखवल्या त्या स्टोरेज करणार, त्यामध्ये पूर्ण पाणी क्लीन करणार, त्यानंतर या टँकमध्ये येणार.
ओके, मग तुम्ही तिकडनं इकडे आणता ते पंपने वगैरे? ओके, इकडे लिहिलंय मंडळी storage tank one.
Storage tank
Okay, त्यामुळे स्वच्छ दिसतंय बऱ्यापैकी.
हा, पाणी क्लीन करणार. यामध्ये जे काय बॅक्टेरिया आहेत आणि जे अमोनिया वगैरे आहेत ते पूर्ण यातून काढून टाकणार आपण, प्रक्रिया करणार आणि एकदम शुद्ध पाणी आपण या टँकमध्ये घेणार.
हां, ओके, प्रक्रिया करणार थोडक्यात. ओके. हां. ओ, हे हे काय आहे ह्यामध्ये?
हे बायोमीडिया आहे, याला केवल मीडिया म्हणतात.
ओके.
आणि यामध्ये जसं मी तुम्हाला तिकडे क्रॅपमध्ये सांगितलं ते ब्लॅकवाले होते आणि हे आहेत व्हाईटवाले, याला केवल मीडिया म्हणतात.
हां हां. अच्छा, मी बघू शकतो का?
हां, याचं काम हेच आहे की बॅक्टेरिया जे असतात आपले, ते बॅक्टेरियाला राहण्यासाठी घर, आपल्या भाषेत बोलायचं म्हणजे.
ओके. हां हां हा, म्हणजे मंडळी तुम्ही ह्याची रचना बघितली तर आपल्या मधमाशीचं जे पोळं असते ना त्याप्रमाणे ह्याची रचना आहे, नाही का?
हो,
ओके, मग ह्यामध्ये बॅक्टेरिया छोटे छोटे राहतात.
छोटे छोटे राहतात.
ओके.
आणि यांना खाण्यासाठी जी मच्छी वेस्ट करते, जसं क्रॅपमध्ये पण सांगितलं की वेस्टेज भरपूर निघते, तसं यामध्ये ना वेस्टेज निघते, त्यातून एक गॅस निर्माण होतो, त्याला अमोनिया म्हणतात.
हां हां, बरोबर. हां, ओके.
ती अमोनियांना हे खातात,
हे बॅक्टेरिया जे आहेत ते.
हे बॅक्टेरिया खातात आणि तो पाणी पूर्ण क्लीन करतायत.
अच्छा, ओके.
कारण अमोनिया हा मच्छीसाठी खराब असतो, म्हणजे हा जास्त अमोनियामध्ये कुठलाच प्राणी राहू शकत नाही, त्यामुळे हे त्यांचं.
हां, ओके. हां, बरोबर, त्यांना तो राहू शकत. ओके. मग ह्या टँकमध्ये आपण बॅक्टेरिया तयार करतो आणि हे प्लास्टिक आपण तिकडे नेतो की काय करतो?
हो, नाही ना, प्लॅस्टिक इकडेच राहणार.
हां, त्यातलं पाणी.
यामध्ये एरिएशन देणार, खूप जास्त प्रमाणामध्ये एरिएशन देणार.
ओके. हां.
आणि एरिएशन यासाठी की यांना जास्त प्रमाणामध्ये ऑक्सिजन लागतो.
अच्छा, ओके. मग ह्या पाण्याचा आपण वापर कसा करतो? हेच पाणी आपण तिकडे वापरतो.
या पा हा हेच पाणी आपण तिकडे, ही आर एस सिस्टम आहे.
अच्छा,
ते पुढे आहे ते सँड फिल्टर आहे,
ओके. अच्छा,
ते ब्ल्यू कलर निळ्या कलरचं आहे ते बायोमीडिया, सेम हेच आहे, याचंच काम ते करते.
ओके. हां
आणि ते कोपऱ्यामध्ये आहे ना ते युव्ही फिल्टर आहे.
हां. अच्छा, म्हणजे विकास, हे सर्व खूप तांत्रिक आहे, म्हणजे हे सोपं नाहीये.
हां, हो हो,
म्हणजे पाणी पाणी आणलं आणि हे केलं असं नाहीये.
नाही नाही, सुरुवातीला सुरुवातीला आहेत अडचणी, पण एकदा माहिती पडलं की मग काही इश्यू नाही, सेटअप झाला.
हा, विज्ञान आहे ह्यामध्ये. हा, सेटअप झाला, रोलिंग मध्ये आला की होऊ शकतो.
हो,
अच्छा, ह्या टाकीमध्ये काय? अच्छा, इथे तर ओ ओके. मंडळी, इथे तुम्ही मासे बघू शकता. हे म्हणजे मला वाटतं ते फाइंडिंग निमो, त्यामध्ये निमोच आहे हा छोटा.
हां, फाईन. हो, निमोच आहे, निमोच निमोच.
हा, ओके, Clown fish.
याला क्लाउन फिश असं म्हणतात.
Okay, मग हे कशासाठी माणसं म्हणजे शोभेसाठी घरामध्ये आपण विकत घेतात की कसं काय?
हो हो, नाही, जसे आपण घरामध्ये फिश टँक ठेवतो तो आपला साधा पाणी असतो, जो विहिरीचा बोरिंगचा वगैरे आपण पाणी घेतो.
हा, बरोबर बरोबर.
आणि हा जो पाणी आहे हा समुद्राचा पाणी, खारा पाणी असतो, तो एवढाच फरक आहे यामध्ये.
हा, बरोबर. हा, अच्छा, मग माणसं ज्यांच्या घरी फिश टँक असतो त्यामध्ये त्यांना ते खारं पाणी ह्या ह्या माशासाठी ते असावं गरजेचं आहे.
खारं पाणी. हो हो,
मग तुम्ही इकडे इतकी प्रक्रिया करताय, हे सर्व टँक तेच आहेत का?
हां, तेच आहे, ते सेम.
ओके. तुम्ही इकडे एवढी प्रक्रिया करताय तर जी माणसं हे मासे घेऊन जातात त्यांना घरी काय याची विशेष काळजी घ्यावी लागते का?
हो, काळजी म्हणजे असं नाही, पण थोडंसं फिल्टरेशन जे आहे ते वाढवावं लागतं.
हा, ओके.
मग ह्याची काय किंमत आहे?
याची ना अडीचशे पासून चालू होते, पाचशे काही काही ठिकाणी. हे आपला होलसेलचा रेट झाला आणि तुम्ही शॉपमधून घ्याल तर बाराशे दोन हजारपर्यंत याची रेट आहे.
बरोबर. काय एक की जोडी?
एक एक पीसची.
बापरे, म्हणजे आपल्याला पापलेट ह्यापेक्षा स्वस्तात मिळेल नाही का?
हो हो
<laughs> पण पापलेट आपण काय पटकन गट्टम करतो. हे तुम्हाला आवड असेल तर शोभिवंत मासे मुलांना देखील, म्हणजे निमो बघितल्यानंतर त्यांच्या घरी छोटा निमो.
हो. निमो बघितल्यानंतर. हा, आणि या फिशला हॅपी फिश पण म्हटलं ते पूर्ण दिवस आनंदात असतात ते.
अच्छा.
आणि त्याची पोहण्याची सिस्टम असते ना, ती असे टाईपमध्ये ती लोक पोहतात.
हा, ओके, म्हणजे जसं डॉल्फिन जाते तसं.
आणि हा हा असे असे पोहतात. बाकीची मच्छी बघा अशी पोहणार, हे असे पोहतात.
हा हा, ओके, सरळ.
त्यामुळे याला डान्सिंग फिश किंवा हॅपी फिश असं म्हणतात.
हा हा, दिसतंय तसं दिसतंय, बरोबर. हा, हे बघा अनिशा, आता ते समजा आलं बघा. हा बघ कसं जाते ते बघा, उड्या मारत मारत जाते असं वाटतं. विकास, आपल्याकडे आता इतके टँक का आहेत? हे ह्यांचे सर्वांचे काम सारखंच आहे की काही?
ना आपल्याकडे ना दोन टाईपची आपण व्हरायटी ठेवलेली आहे.
हा, ओके.
एकाला तीन लाईन आहे आणि एकाला दोन लाईन आहे.
अच्छा, हा, ओके,
आणि साईजवर पण ठेवलेले आहे आपण.
हा, ओके, हा, त्यानुसार आपण वाटून ठेवलेलं आहे.
हो, जशी साईज आहे ना त्या हिशोबामध्ये आपण आपण ठेवलेलं आहे त्यांना.
ओके, मग ह्याला खायला वगैरे काय विशिष्ट खाद्य?
याला खाद्य आपण जे आहे ते काही प्रमाणात मी घरी बनवतो आणि काही आहेत ते आपण मार्केटमधून घेतोय.
हा, अच्छा, ओके ओके. म्हणजे जे विकत घेतात तुमच्याकडनं ही मासळी ते मार्केटमधनं त्यांना खाद्य विकत घेऊ शकतात.
हां हां, मार्केटमधून मिळू शकतात त्यांना.
घरी कसं बनवता?
घरी आहेत ती एक अलग प्रक्रिया असते त्यांची, ज्यामध्ये आपण अलग अलग हे टाकून आपण ते खाद्य बनवतो.
प्रक्रिया आहे. हा, ओके, वा छान, सुंदर आहे.
ह्याचं काही ट्रेनिंग घेतलेलं आहे तुम्ही?
हो, ट्रेनिंग घेतलेलं आहे. मँग्रोव्ह फाउंडेशन पण देते आपल्याला ट्रेनिंग. आणि आता मला थोडं चार पाच दिवसानंतर रत्नागिरीला सुद्धा ट्रेनिंग आहे.
ओके, नाही एवढ्या सगळ्या तांत्रिक गोष्टी आहेत म्हणजे ट्रेनिंगची आवश्यकता आहेच.
हो हो.
अच्छा, विकास, म्हणजे हे इकडे मला वाटतं दोन लाईन वाले आहेत नाही का?
हां हो, हे दोन लाईनवाले.
ओके,
याला अजून एक लाईन येणार, पण ते मोठे झाल्यानंतर येणार.
हा, अच्छा, ओके. ही ही त्यांना पहिल्यापासून असतं.
आणि त्यांना पहिल्यापासून असतात ते, त्यांना पहिल्यापासून असतात.
ओके, ह्यांची वय वाढल्यानंतर त्यांना तीन येतात.
वय वाढल्यानंतर येणार तिसरी लाईन.
ओके, हे
ही साधारण किती मोठे होतात?
हे होतात तीन इंच चार इंचापर्यंत जातात.
ओके, आपण साधारणतः एवढे काहीतरी.
हो, एवढे जातात.
ओके, झालेली आहे.
ही आता विकण्याची साईज झालेली आहे आणि बरेच विकले पण मी.
ओके ओके. हे ही कसली काठी आहे इकडे? तीनशे वॅट वगैरे काय लिहिलं आहे?
हे हीटर आहे.
ओके,
याला पाण्याचं टेम्परेचर आपल्याला मेंटेन ठेवावं लागतं.
ओ ओके.
याला तीसच्या वरती जाऊन चालत नाही किंवा पंचवीसच्या आसपास नाही चालत.
ओ, मग तुम्ही तुमच्याकडे ते थर्मामीटर वगैरे ते टाकून तुम्ही बघता, चेक करत राहावं लागते.
हा थर्मामीटर आहे, थर्मामीटर हो, चेक करत राहावं लागतं.
अच्छा, ओके. आणि इकडे लाईट देखील तुम्ही प्रत्येक ठिकाणी सोडलेलं आहे.
हो, प्रत्येक याच्यावरती लाईट आहे आपली.
ओके, त्याची देखील आवश्यकता आहे म्हणजे तापमानासाठी ती मेंटेन करण्यासाठी
हो, आवश्यक आहे तापमानासाठी पण. आणि जेवढी लाईट असणार ना तेवढा त्यांचा कलरच डार्क होतो.
त्यांना. ओके, हे आता आपण आपल्या टाकीत ठेवलेले आहेत. ह्यांचं नैसर्गिक राहायचं ठिकाण काय समुद्रच आहे की खाडी?
समुद्र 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 समुद्रावर, खाडीतले नाही, हे खोल समुद्राचे पा आणि पाण्याची क्वालिटी त्यांना खाडीमध्ये चांगली नाही भेटणार, समुद्रामध्ये चांगला भेटणार.
समुद्र. ओके, अच्छा, हा, समुद्रामध्ये चांगलं पाणी.
हो, मग ते पाणी आपण त्यांना इकडे देण्याचा प्रयत्न करतो. त्याचं बीज विचाराल ना तर आपल्याला मँग्रोव्ह फाउंडेशनचंच एक पनवेलला हॅचरी आहे, तिकडे ती लोक ट्रेनिंग पण देतात आणि याचं बीज पण तिकडेच आपण घेऊन येतो.
हा, ओके. हां, आपल्याला मिळतं. ओके. विकास, आता मी बघतोय की हे सर्व टँक जे आहेत ते एकमेकांना जोडलेले आहेत ह्या पाईपने, आणि तू इकडे मला वाटतं जाळी लावलेली आहेस, तर ह्याचं काय प्रयोजन आहे?
हां. हो. हो, जाळी लावलेली.
ते जाऊ शकतात इकडे तिकडे?
हो, इकडे तिकडे जाऊ शकतात.
हां.
आणि दुसरं म्हणजे हे जे कचरा वगैरे असते या टाकीमध्ये पडणारे ते पण होते आणि हे भरपूर ॲग्रेसिव्ह असतात.
हां, ओके. हां. अच्छा, दोन लाईनवाले.
हा, जे आता हो, दोन लाईनवाले ॲग्रेसिव्ह असतात.
हां.
हे काय करतात, दुसऱ्यांना मारतायत ते.
हां, ओके.
आता यांना आपण हॅचरीतले असल्या कारणाने यांना ती सवय पडलेली आहे. हे एवढे ॲग्रेसिव्ह नाही आहेत जेवढे नॅचरलमधून पकडणारे असतात ते ॲग्रेसिव्ह असतात.
हां, नाही आहेत. समजा समुद्रात असलं तर ते अग्रेसिव्ह असतात. हां.
ते कसे एका टँकमध्ये आपण जास्त ठेवू शकत नाही.
हां.
ते पेअर असतील तर राहतील, नाही तर ते एकमेकाला मारत राहणार.
ओके.
पण हॅचरींचा काय फार फायदा असतो की ते एकमेकांना मारत नाही, आपण जास्त क्वांटिटी ठेवू शकतो.
हां. मंडळी, आता आपण गोड्या पाण्यातले शोभिवंत मासे पाहूया. या. ओके विकास, मग आम्हाला हे समजावून सांग ना, इकडे पण आपल्याला बऱ्याच टाक्या दिसत आहेत, छोटे छोटे आपल्याला इकडे टँक देखील दिसत आहेत, फिश टँक काचेचे.
हां,
आम्हाला समजावून ही काय प्रक्रिया आहे इकडे?
इकडे आपण काही मच्छीचे ब्रीडिंग पण करतोय.
ओके.
हां, आणि काही जे आहेत जे आपण लहान आणून मोठे करतोय.
अच्छा.
हो, तर मी दाखवतो तुम्हाला.
हां.
हे जे आहेत ना,
ओ बापरे.
हे गोल्डफिश आहे.
ओ, आपली छोटी मांदेळी वाटते.
हो, नाही, गोल्डफिश गोल्डफिश म्हणतात त्याला.
<laughs> हा, गोल्ड फिश आहे.
हो, हे छोटे बेबी बेबी साईज.
पण छोटे आहेत अजून, वाढ व्हायची आहे. ओके. आणि त्यामध्ये काळे मासे देखील काहीतरी दिसते.
हो, ते ब्लॅक गोल्डफिश आहे.
ओके. मग हे देखील आपण एक किंवा जोडी असं विकतो.
हे एक किंवा जोडी विकतो.
ह्याची ह्याची काय किंमत असते साधारणतः?
डिपेंड आहे त्याच्या क्वालिटीवर.
अच्छा.
तरी जास्तीत जास्त पन्नास रुपयाला एक जातोय आणि कमीत कमी वीस रुपयाला एक जातोय आपल्याकडून म्हणजे इकडून.
ओके. अच्छा, इकडनं. हां.
आणि हे तुम्ही बघत असाल ना, तर हे ब्रीडिंगसाठी ठेवलेले आहे.
आणि हां. ओके.
ही या कपवर अंडी देणार.
अच्छा, ते मध्ये जे कप ठेवलं त्यावरती, आणि प्रत्येक मध्ये आपण एक एक जोडी ठेवलेली आहे.
हां, कप ठेवले आहेत त्यावर. हो, जोडे ठेवलेले आहे.
अच्छा, मग ती मग त्यांची छोटी पिल्लं येणार, मग आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये किंवा तिकडेच वाढू वाढू देणार.
छोटे. हां हां हो हो
ओके. आणि हे चोवीस तास सुरू असते का हे? आपल्या घरी जसं असते तसं?
हो, चोवीस तास सुरू. हो हो हो, चोवीस तास सुरू.
ओके. इथे इथे देखील आपल्याला काहीतरी हे काय म्हणतात, चित्त्यासारखं, हा झिब्रा.
हे हां, हे ऑस्कर, याला टायगर ऑस्कर म्हणतात आपण.
ओके.
याला जे याला कलर फी फीड नाही दिलं म्हणून ते जे व्हाईट आहे ना ते व्हाईट दिसते, नाही तर तिकडे ना तुम्हाला येलो कलर येणार, येलो किंवा रेड कलर वगैरे असं.
हां हां. ओके. मग तो होणार आहे का त्यांची वाढ झाल्यावर?
हो, वाढ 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 झाल्यावर छोटी आहे.
अच्छा, छोटी आहेत ते.
त्यांना आता कलर फीड द्यायला चालू करणार, मग त्याला तो कलर पूर्ण येऊन जाणार.
ओके. हां. अरे वा. ह्याची काय साधारणतः किंमत आहे?
आपल्या ही यामध्ये आता आपण पन्नास रुपये सिंगल विकतोय आणि मोठा झाला कलर वगैरे आला तर ऐंशी शंभर रुपयापर्यंत एक पीस जातो.
अच्छा. हां. ओके. मग लोक जेव्हा विकत घेतात ते साधारणतः जोडी विकत घेतात की?
आता जोडी यांची जी मेल फिमेल ही आत्ता किंवा नंतर हे मॅच्युअर झाल्यानंतरच कळणार, असं नाही समजणार.
हां. ओके. अच्छा.
मग त्यामुळे ज्यांची ओके एक किंवा आपण जोडी.
हां, तुम्ही जे हे बघितले मरीनमध्ये बघितले खाऱ्या पाण्यामध्ये, त्यामध्ये सांगायचं काय राहिलं की जेव्हा ते जन्माला येतात तेव्हा ते सर्व मेल असतात आणि ते जेव्हा मॅच्युअर जसे मोठे होतील ना तसे ते फिमेलमध्ये कन्वर्ट होणार काही प्रमाणामध्ये आणि मग ते पेअर जोड्या करणार आणि पूर्ण त्यांचं हे करणार ते.
हां, खाऱ्या पाण्यातले. हां. हां. बरोबर. हं. बरोबर. हां.
यांचं तसं नाही, यांचं मेल फिमेल हे जन्मालाच येणार आहे, पण ते लहान असताना आपल्याला नाही समजणार की काय आहे ते.
बरोबर. अच्छा. आपल्याला समजू शकत नाही.
हो, तर कोणी मागितली जोडी दे की आम्ही असेच उचलून देतो.
ओके. हां. हां. मग आली तर आली, मेल फिमेल असले तर ठीक.
मेल आला तर आला, फिमेल आली तर आली.
बरोबर. ही निसर्गाची किमया आहे मंडळी.
हो,
म्हणजे आपल्याला वाटतं की मेल फिमेल आणि नर आणि मादी प्रत्येक वेळेला असतं, पण निसर्गामध्ये असे बरेच प्राणी आहेत जे नंतर डेव्हलप होतात नर आणि मादीमध्ये. ते काही मासे तसेच आहेत.
हो बरोबर. हो, आता हे टायगर आहे, यामध्ये तीन टाईपचे मच्छी येते ऑस्करमध्ये.
ओके. हां. ओके. अच्छा, त्यामध्ये देखील तीन प्रकार.
हो, आता इकडे बघाल ना तुम्ही, यामध्ये हा दुसरा एक आहे, ही आपण पेअर बनवलेली आहे,
हां. हां. ओके. ही कोणती जात आहे?
याला कॉपर ऑस्कर असं म्हणतात.
ओके. त्याचा कलर तसा आहे.
कलर तसा
हा, कॉपर.
आणि हे मोठे झालेले आहेत ना?
आणि मोठे झालेले.
हा, पूर्ण होणार आहे.
एक तुम्ही तिकडे बघाल तर एक व्हाईटमध्ये असेल.
हा, तिकडे दिसतोय बरोबर.
हो, हे बघा, हे कॉपर आणि त्याला एल्बिनो असं म्हणतात. गोटू तडे ते एल्बिनो.
हा, हे तिलापिया वगैरे आहे का त्यामध्ये एखादा?
नाही नाही, तिला नाही.
नाही का? ओके.
यामध्ये दुसरी कुठलीच मच्छी ते घेणार नाही त्यांच्याकडे.
अच्छा, ते घेणार नाही त्यांच्या. हा, ओके.
इथे काही वेगळं आहे का?
हे हे एंजल आहे,
हा, हे वेगळे आहेत जरा.
हे हे ते आणि हे सेमच आहे.
आणि त्याला अशा मिशा की असं काहीतरी लांब लचक देखील आहे हा काही माशांना.
हो हो,
आपण Angel, okay.
हे एंजल आहे. हे पेअरसाठी आपण ठेवलं की यामध्ये ते पेअर होतील आणि जोड्या करून मग आपल्याला ते अंडे देतील, त्यामुळे त्याला आपण यासाठी ठेवलं.
हा, ओके. ओके.
बाकी जवळजवळ ऐंशी टक्के आपल्याकडून म्हशी मच्छी सेल झालेली आहे, जास्त प्रमाणामध्ये नाही आहेत आपल्याकडे.
विकास. हा. अच्छा. ह्याला व्याप थोडा कमी आहे.
हो, याला कमी नाही, काय नाही.
ह्याला ते अमोनिया आणि हे ते सर्व काही नाही.
याला मध्ये कसं आहे ना, आपल्याकडे पाणी भरपूर आहे, त्यामुळे रोजचं पाणी थोडं थोडं आपण चेंज करतो.
हा, चेंज. अच्छा, पूर्ण बदलायची गरज नाहीये.
हो, पूर्ण बदलायची जरूर नाही, बदलू शकतो.
पन्नास टक्के तीस टक्के आपण बदलू शकतो.
हो, आणि वेस्टेज पाणी आपले बाजूला नारळाचे झाड आहेत त्यांना जातं.
ओके. त्याला आपण दिलं. ओके. आणि ह्याचं खाद्य देखील तू घरी बनवतोस की कसं काय?
याचं खाद्य पण मी घरी बनवतो आणि मार्केटमधून बनवतो.
हा. अरे वा. सर्वात महाग आता खाऱ्या पाण्यात आणि गोड्या पाण्यामध्ये सर्वात महाग मासळी कोणती आहे?
आरवान आहे, फ्लोरॉन आहे, डिस्कस आहे.
ओके. हा, त्याची काय किंमत असते?
आता मी ऐकले दहा हजार रुपयाला पण गेलेले आहे काही ठिकाणी, पाच हजार रुपये ठीक आहे.
बाप, दहा हजार एक एक नग.
हां, हो हो,
बापरे. मग ही ज्याचा त्याचा छंद आहे, छंदाने आवड.
आवड आहे, आवड आहे आणि लोक घेतात, करतायत घरामध्ये.
हा हा, आवडीनुसार करतात.
हो,
ओके. ही ही मासळी कोणती? ह्याच्या डोक्यावरती लाल असा ठिपका दिसतोय. ही ही वा, सुंदर आहे. हा
हे गोल्डफिश आहे, रेड कॅप गोल्डफिश असं म्हणतात त्याला.
हा, रेड कॅप. हा, बरोबर एकदम. <laughs>